नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी केतकी तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. मागील भागात आपण तिसरे ज्योतिर्लिंग म्हणजे उज्जैनच्या महाकालेश्वराविषयी माहिती जाणून घेतली. आज आपण चौथे ज्योतिर्लिंग म्हणजेच खांडवाच्या ओंकारेश्वराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. Omkareshwar Mandir हे एक हिंदू मंदिर आहे. हे मध्य प्रदेशच्या खांडवा जिल्ह्यात स्थित आहे. हे नर्मदा नदीच्या मध्यभागी असलेल्या मंधाता किंवा शिवपुरी नावाच्या बेटावर वसलेले आहे. हे भगवान शिवाच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. शतकांपूर्वी भिल्ल जमातीने या ठिकाणी वस्ती निर्माण केली होती आणि आता हे ठिकाण आपल्या भव्यता आणि इतिहासासाठी प्रसिद्ध आहे. हे येथील मोरटक्का गावापासून सुमारे 12 किलोमीटर अंतरावर आहे. हे बेट हिंदू पवित्र चिन्ह ओम च्या आकारात आहे. येथे दोन मंदिरे स्थित आहेत, एक ओंकारेश्वर आणि दुसरे ममलेश्वर. ओंकारेश्वराचं निर्माण नर्मदा नदीपासून स्वयंभू रूपात झाला आहे. ही नदी भारतातील सर्वात पवित्र नद्यांपैकी एक आहे आणि सध्या या नदीवर जगातील सर्वात मोठ्या धरण प्रकल्पाचे निर्माण सुरू आहे, ज्यांचा उच्चार सर्वप्रथम सृष्टीकर्ता विधात्याच्या मुखातून झाला. वेदपठण ज्यांच्याशिवाय अपूर्ण आहे, त्या ओंकाराचा भौतिक विग्रह म्हणजेच ओंकार क्षेत्र होय. या क्षेत्रात 68 तीर्थस्थान आहेत. येथे 33 कोटी देवता आपल्या परिवारासह निवास करतात आणि 2 ज्योतिस्वरूप लिंगांसह 108 प्रभावशाली शिवलिंग आहेत. मध्य प्रदेशात देशातील प्रसिद्ध 12 ज्योतिर्लिंगांपैकी 2 ज्योतिर्लिंग विराजमान आहेत. एक उज्जैनमध्ये महाकाल स्वरूपात आणि दुसरे ओंकारेश्वरमध्ये ओंकारेश्वर ममलेश्वर स्वरूपात. ओंकारेश्वर सुरुवातीला भिल्ल राजांची राजधानी होती. बऱ्याच काळापर्यंत ओंकारेश्वर हा भिल्ल राजांच्या शासनाखालील प्रदेश राहिला. देवी अहिल्याबाई होळकर यांच्या वतीने येथे दररोज मृत्तिकेचे 18 सहस्त्र शिवलिंग तयार करून त्यांची पूजा केल्यानंतर ते नर्मदेत विसर्जित केले जात. ओंकारेश्वर नगरीचे मूळ नाव मांधाता आहे. इतर ज्योतिर्लिंगांप्रमाणे ओंकारेश्वराशी संबंधित सुद्धा एक प्रचलित आख्यायिका आहे. राजा मांधाता यांनी येथे नर्मदा नदीच्या काठावर या पर्वतावर घोर तपस्या करून भगवान शंकरांना प्रसन्न केले आणि शिवशंकर प्रकट झाल्यावर त्यांच्याकडून येथेच वास करण्याचा वर मागितला. तेव्हापासून हे मंदिर तीर्थक्षेत्र ओंकार मांधाता या नावाने ओळखले जाऊ लागले.
नर्मदा क्षेत्रातील ओंकारेश्वर हे सर्वश्रेष्ठ तीर्थस्थान आहे. शास्त्रानुसार कोणताही तीर्थयात्री देशातील सर्व तीर्थक्षेत्रांचे दर्शन घेतले तरी जोपर्यंत तो ओंकारेश्वर येथे येऊन इतर तीर्थांचे जल अर्पण करत नाही तोपर्यंत त्याची तीर्थयात्रा अपूर्ण मानली जाते. ओंकारेश्वर तीर्थाबरोबरच नर्मदा नदीलाही विशेष महत्त्व आहे. शास्त्रानुसार यमुना नदीत 15 दिवसांचे स्नान आणि गंगा नदीत 7 दिवसांचे स्नान जितके पुण्यफळ देते तितके पुण्य नर्मदा नदीचे केवळ दर्शन घेण्यानेच प्राप्त होते. नर्मदा किनारी वसलेली वस्ती विष्णुपुरी म्हणून ओळखली जाते. येथे नर्मदाजीवर पक्का घाट आहे. सेतू किंवा नौकेद्वारे नर्मदाजी पार करून यात्रेकरू मांधाता बेटावर पोचतात. त्या बाजूलाही पक्का घाट आहे. येथे घाटाच्या जवळ नर्मदेत कोटी तीर्थ किंवा चक्रतीर्थ मानले जाते. यात्रेकरू येथे स्नान करून पायऱ्या चढून ओंकारेश्वराचे दर्शन घेतात. हे मंदिर तटाजवळ थोड्या उंचीवर आहे. मंदिराच्या आवारात पंचमुखी गणेशाची मूर्ती आहे. पहिल्या मजल्यावर श्री ओंकारेश्वर लिंग विराजमान आहे. श्री ओंकारेश्वर लिंग अनगढ स्वरूपात आहे आणि हे मंदिराच्या शिखराखाली नसून थोडे एका बाजूला आहे. श्री ओंकारेश्वर परिक्रमा करताना रामेश्वर मंदिर आणि गौरी सोमनाथाचे दर्शन होते. ओंकारेश्वर मंदिराच्या जवळ अविमुक्तेश्वर, ज्वालेश्वर, केदारेश्वर यांसारखी अनेक मंदिरे आहेत. दरवर्षी लाखो भाविक आणि पर्यटक येथे येतात. महाशिवरात्र, श्रावण मास, नर्मदा जयंती आणि कार्तिक पौर्णिमा यांसारख्या सणाच्या वेळी इथे विशेष उत्सव साजरे होतात. ओंकारेश्वर धरण, नर्मदा आरती तसेच निसर्गरम्य परिसर हेही पर्यटकांसाठी आकर्षणाचे केंद्र आहे. थोडक्यात ओंकारेश्वर हे भक्तांसाठी श्रद्धेचे स्थान असून भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा धार्मिक वारसा आहे. नर्मदेच्या प्रवाहात निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे ज्योतिर्लिंग भक्तांसाठी आत्मशुद्धी, साधना आणि शांतीचे स्थान आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण पाचवे ज्योतिर्लिंग म्हणजे देवघरच्या वैद्यनाथाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. हर हर महादेव.